साहेबांनी लिहिलेलं संविधान वाचवणं ही प्रत्येक भारतीय नागरिकाची जबाबदारी आहे. या भूमिकेतनं सूर्य सूर्यकांतजी इथे उभे आहेत. आज एक संधी या सगळ्यांना देऊन बघण्याची गरज आहे आणि ती संधी तुम्ही पंधरा तारखेला द्याल याची माझी खात्री आहे. इथे सगळ्या पक्षांचे कार्यकर्ते, त्यांची मला विनंती आहे की फक्त आपण मतदान करून पुरेसं नसतं, तर कार्यकर्त्यांचं काम असतं आपलं मतदान करायचंच, पण आपल्या मताबरोबर अजून शंभर मतं जोडायची. आणि मी तुम्हाला इथे विनंती करायला आलेली आहे की पुढच्या पाच सहा दिवसामध्ये प्रभाग एकशे चौदा आणि प्रभाग एकशे तेरा दोन्हीमध्ये आपण अजून शंभर मतं जमा केली तर मला खात्री आहे की सोळा तारखेला विजयाची नील आणि गुलाल आपलाच असणार आहे. जय भीम, जय भारत.
बहुजन आघाडीचा.